नमस्कार. आज आपण आरोग्याच्या एका अगदी मूलभूत आयुर्वेदिक संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, त्रयोपस्तंभ, म्हणजे आरोग्याचे तीन स्तंभ. पण हे नक्की आहेत तरी काय आणि एवढं महत्त्व का बरं यांना? या महत्त्वाच्या विषयावर अधिक जाणून घेण्यासाठी आपण डॉक्टर यशवंत घोडे यांचा एक अभ्यासपूर्ण लेख पाहणार आहोत, आयुर्वेदाचे आरोग्यस्तंभ, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. तर आज आपलं उद्दिष्ट आहे की या लेखाच्या आधारे या तीन स्तंभांची, म्हणजे आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य यांची सखोल माहिती घेऊया, त्यांचं महत्त्व समजून घेऊया.
अगदी योग्य सुरुवात केली आहे. त्रयोपस्तंभ म्हणजे तीन आधारस्तंभ, आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य. आयुर्वेदाचे जे महान आचार्य आहेत चरक, त्यांनी हजारो वर्षांपूर्वीच हे सांगितलंय. त्यांच्या मते हे तीन घटक फक्त आपलं शरीर टिकवण्यासाठी नाहीत, तर उत्तम आयुष्य जगण्यासाठी सुद्धा, काय म्हणतात त्याला, अत्यावश्यक आहेत.
अच्छा.
चरक संहितेत उल्लेख आहेच. सूत्रस्थान अकरा पस्तीसमध्ये स्पष्ट म्हटलं आहे, त्रय उपस्तंभा इति आहारः स्वप्नो ब्रह्मचर्यमिति. म्हणजे आहार, स्वप्न, इथे स्वप्न म्हणजे झोप घ्यायची आहे, आणि ब्रह्मचर्य हे शरीराचे तीन उपस्तंभ, आधार देणारे खांब.
म्हणजे घराच्या खांबांसारखे.
अगदी अगदी तसंच. जसं घर खांबांवर उभं राहतं, तसंच आपलं शरीर, आपलं आरोग्य ह्या तीन स्तंभांवर अवलंबून आहे. आणि डॉक्टर घोडे यांच्या लेखनातूनही हेच स्पष्ट होतं की यापैकी एक जरी स्तंभ थोडा जरी कमकुवत झाला तरी पूर्ण आरोग्याचा बॅलन्स म्हणजे समतोल बिघडू शकतो.
बरोबर. त्यामुळे तिन्ही महत्वाचे.
हो, तिन्हीकडे लक्ष द्यायला हवं.
ठीक आहे, मग सुरुवात करूया पहिल्या स्तंभापासून, आहार. आपण नेहमीच ऐकतो की अन्न किती महत्वाचे आहे वगैरे, पण आयुर्वेदाच्या दृष्टीनं आणि डॉक्टर घोडे यांच्या अभ्यासानुसार आहाराचं नेमकं महत्त्व काय आहे?
आहार तर खरं म्हणजे जीवनाचाच आधार आहे. चरक म्हणतात, आहाराः प्रीणनः सद्यो बलकृत देहधारकः. म्हणजे आहार हा तात्काळ समाधान देणारा, बळ वाढवणारा आणि देहाला धारण करणारा आहे. पण इथे कोणताही आहार नाही चालणार.
अच्छा.
म्हणजे आयुर्वेद योग्य आहारावर भर देतो. हितकर आहार.
योग्य आहार.
हो, योग्य आहार म्हणजे काय, तर जो शरीराच्या गरजेनुसार योग्य प्रमाणात घेतला जातो, योग्य वेळी घेतला जातो आणि महत्त्वाचं म्हणजे जो सहज पचतो. असा आहार घेतला तरच शरीर चांगलं राहतं, उत्साह टिकतो, कांती म्हणजे त्वचेवर तेज येतं आणि अर्थातच दीर्घायुष्यासाठी मदत होते.
आणि याच्या उलट?
याउलट जर आहार अयोग्य असेल, म्हणजे गरजेपेक्षा जास्त किंवा खूपच कमी, चुकीच्या वेळी खाणं, पचायला जड असलेलं अन्न, शिळं अन्न किंवा आपल्या प्रकृतीला जे चालत नाही ते खाणं, असा आहार अनेक आजारांना आमंत्रण देतो.
अपचन, स्थूलता, मधुमेह असे अनेक विकार चुकीच्या आहारामुळे होतात असं आयुर्वेद सांगतं. आणि डॉक्टर घोडे यांच्या लेखनातही याच गोष्टीवर भर आहे.
पण खरंच रोजच्या जगण्यात पाळायला खूप कठीण जातं कधीकधी. आता हे झालं आयुर्वेदाचं म्हणणं. डॉक्टर घोडे यांनी या प्राचीन ज्ञानाची सांगड आजच्या विज्ञानाशी घातली आहे का? म्हणजे मॉडर्न सायन्स काय म्हणतं?
हो, नक्कीच घातली आहे आणि हा त्यांच्या अभ्यासातला एक महत्त्वाचा भाग आहे. आयुर्वेद ज्याला हितभोजन किंवा पथ्यकर आहार म्हणतो, म्हणजे शरीरासाठी चांगलं अन्न, त्यालाच आजचं विज्ञान काय म्हणतं?
बॅलन्स डाएट, बरोबर, बॅलन्स डाएट.
हो, दोन्हीचा उद्देश एकच आहे, शरीराला आवश्यक असलेली सगळी पोषक तत्व योग्य प्रमाणात मिळायला हवीत.
म्हणजे कर्बोदके, प्रथिनं.
हो, कर्बोदके, प्रथिने, चरबी, जीवनसत्व, खनिजे आणि पाणी या सगळ्यांचं योग्य प्रमाण हवं. आयुर्वेद तर अजून पुढे जाऊन सांगतो की ऋतूनुसार, प्रकृतीनुसार, आपल्या पचनशक्तीनुसार आहारात बदल करायला हवा. हे सुद्धा त्याच संतुलनाचा भाग आहे.
अच्छा.
आणि इतकंच नाही, आजचं विज्ञान हे पण स्पष्टपणे सांगतं की कुपोषणामुळे म्हणजे मॅलन्यूट्रिशनमुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि मग माणूस सहज आजारी पडतो.
हो ना.
दुसरीकडे अतिखाण्यामुळे म्हणजे ओव्हर न्यूट्रिशनमुळे किंवा चुकीच्या गोष्टी खाल्ल्यामुळे लठ्ठपणा येतो. Obesity, type two diabetes, hypertension, हृदयविकार यासारखे जे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत त्यांचं प्रमाण किती वाढलंय.
हो, खरे.
त्यामुळे आयुर्वेदाचा जो हजारो वर्षांपूर्वीचा सल्ला आहे की बाबांनो संतुलित आहार घ्या, तो आजही तितकाच महत्त्वाचा आहे. हे आधुनिक विज्ञान पण मान्य करतं. विचार तोच आहे, फक्त भाषा वेगळी.
म्हणजे हजारो वर्षांपूर्वीचं ज्ञान आणि आजचं विज्ञान एकाच निष्कर्षावर येत आहे, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. आता आहाराप्रमाणेच दुसरा महत्वाचा स्तंभ आहे निद्रा, म्हणजे झोप. अनेकदा आपण धावपळीत झोपेकडे दुर्लक्ष करतो, पण डॉक्टर घोडे यांच्या लेखनातून झोपेचं आरोग्यातलं स्थान कसं दिसतं?
आहाराइतकंच किंबहुना काही ठिकाणी त्याहून जास्त महत्त्व आयुर्वेदात निद्रेला म्हणजे झोपेला दिलं आहे. योग्य आणि पुरेशी झोप ही फक्त शरीराचा थकवा घालवण्यासाठी नाहीये, तर मन आणि इंद्रियांना शांत करण्यासाठी, त्यांना पुन्हा ताजंतवानं करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे.
अच्छा.
चरकानी तर स्पष्टच म्हटलंय, निद्रायत्तम सुखम दुःखम पुष्टिही कार्शम बलाबलम वृषता क्लीबता ज्ञानम अज्ञानम जीवितम नच.
बाप रे, म्हणजे काय?
याचा अर्थ असा की आपलं सुख दुःख, शरीराची चांगली वाढ होणं म्हणजे पुष्टी किंवा बारीक होणं म्हणजे कार्श, आपल्यातलं बळ किंवा अशक्तपणा, आपली लैंगिक क्षमता वृषता किंवा नपुंसकता क्लीबता, ज्ञान किंवा अज्ञान आणि इतकंच नाही तर जीवन आणि मृत्यूसुद्धा, हे सगळं योग्य झोपेवर अवलंबून आहे.
अरे देवा, किती व्यापक विचार आहे हा.
हो ना?
चांगली शांत झोप झाली की दुसऱ्या दिवशी कसं फ्रेश वाटतं, उत्साह असतो, मन प्रसन्न राहतं, आपण नीट विचार करू शकतो. पण या उलट जर झोप अपुरी झाली तर दिवसभर थकवा, चिडचिड, एकाग्रता कमी होणं, मानसिक अस्थिरता वाढणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीर लगेच आजारांना बळी पडतं, प्रतिकारशक्ती कमी होते.
हो, हे तर अनुभवाला येतं. पण आजकाल झोपेच्या समस्या खूप वाढल्यात. झोप न येणं किंवा लागली तरी शांत नसणं. आपण झोपेला फक्त रेस्ट टाईम असं समजतो, पण आयुर्वेदानुसार तर ती जगण्याचाच आधार आहे. डॉक्टर घोडे यांनी आधुनिक विज्ञानाच्या मदतीने याचं महत्त्व कसं सांगितलंय? म्हणजे न्यूरोसायन्स काय म्हणतं याबद्दल?
अगदी. आधुनिक न्यूरोसायन्सने आयुर्वेदाच्या या विचारांना पूर्णपणे वैज्ञानिक आधार दिला आहे आणि डॉक्टर घोडे यांच्या लेखनात हे स्पष्ट दिसतं. झोप ही काही निष्क्रिय अवस्था नाहीये. या काळात आपलं मेंदू आणि शरीर खूप महत्त्वाची कामं करत असतात.
अच्छा, काय करतात?
जेव्हा आपण गाढ झोपेत असतो, म्हणजे डीप स्लीप किंवा स्लो वेव्ह स्लीप म्हणतात त्याला, तेव्हा आपल्या मेंदूतून ग्रोथ हॉर्मोन नावाचा एक रसायन स्रवतं. हे हॉर्मोन लहान मुलांच्या वाढीसाठी तर महत्त्वाचं आहेच, पण प्रौढांमध्ये सुद्धा शरीराच्या पेशींची दुरुस्ती म्हणजे सेल रिपेअर आणि झीज भरून काढण्यासाठी म्हणजे टिश्यू रिजनरेशनसाठी आवश्यक आहे.
म्हणजे शरीर स्वतःला रिपेअर करतं झोपेत.
बरोबर, अगदी. आणि दुसरी एक महत्त्वाची झोपेची अवस्था आहे R E M, rapid eye movement sleep. या अवस्थेत आपला मेंदू दिवसभरात जी काही माहिती मिळालेली असते तिचं वर्गीकरण करतो आणि महत्त्वाच्या आठवणी पक्क्या करतो. याला म्हणतात मेमरी कन्सॉलिडेशन.
ओके.
त्यामुळे शिकण्यासाठी आणि स्मरणशक्तीसाठी आर ई एम झोप खूप गरजेची आहे. इतकंच नाही तर झोपेत मेंदू स्वतःला स्वच्छ पण करतो असं म्हणतात, म्हणजे अनावश्यक टॉक्सिन्स बाहेर टाकतो.
कमाल आहे.
हो, त्यामुळे झोपेच्या कमतरतेचे म्हणजे स्लीप डेप्रिवेशनचे किंवा निद्रानाशाचे, इन्सॉम्नियाचे परिणाम फक्त थकवा आणि चिडचिडीपुरते नसतात. आधुनिक संशोधन सांगतं की झोप कमी झाली तर डिप्रेशन, अँझायटीचा धोका वाढतो. इतकंच नाही तर हाय ब्लड प्रेशर, डायबिटीस, हृदयविकार, लठ्ठपणा ह्यांचाही धोका वाढतो. प्रतिकारशक्ती तर कमी होतेच.
म्हणजे आयुर्वेदाचं म्हणणं आणि सायन्सचं म्हणणं इथेही जुळतंय.
अगदी तंतोतंत. आयुर्वेदाने हजारो वर्षांपूर्वी सांगितलेलं योग्य निद्रा म्हणजे आयुष्याचा आधार हे तत्व आज विज्ञानाने पूर्णपणे सिद्ध केलं आहे.
आश्चर्यकारक. म्हणजे झोप ही केवळ विश्रांती नाही, तर ती एक अत्यावश्यक शारीरिक आणि मानसिक प्रक्रिया आहे. चला, आता तिसऱ्या स्तंभाकडे वळूया. आहार आणि निद्रेनंतर तिसरा स्तंभ आहे ब्रह्मचर्य. हा शब्द ऐकल्यावर अनेकांच्या मनात वेगवेगळ्या कल्पना येतात, काही गैरसमजही असू शकतात. डॉक्टर घोडे यांच्या अभ्यासानुसार आरोग्याच्या संदर्भात ब्रह्मचर्य याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे. ब्रह्मचर्य या शब्दाबद्दल समाजात अनेकदा थोडी मर्यादित किंवा काही वेळा चुकीची समजूत असते. अनेकांना वाटतं की याचा अर्थ फक्त लैंगिक संबंधांपासून पूर्णपणे दूर राहणं म्हणजे सेलिबसी.
पण आयुर्वेदाच्या आणि डॉक्टर घोडे यांनी मांडलेल्या संदर्भानुसार याचा अर्थ त्याहून बराच व्यापक आहे.
कसा?
ब्रह्मचर्य म्हणजे मूळतः ब्रह्मन म्हणजे अंतिम सत्य किंवा ज्ञान, त्याच्या मार्गावर चालण्यासाठी जे आचरण आवश्यक आहे. व्यापक अर्थाने बघितलं तर यात आपल्या सगळ्या इंद्रियांवर संयम ठेवणं अपेक्षित आहे, खाण्यापिण्यापासून ते बोलण्यापर्यंत. पण आरोग्याच्या या तीन स्तंभांच्या संदर्भात बोलायचं झालं तर इथे मुख्य भर लैंगिक ऊर्जेचं संरक्षण आणि लैंगिक वर्तनात म्हणजे मैथुनात संयम बाळगण्यावर आहे.
लैंगिक ऊर्जेचं संरक्षण आणि संयम.
हो. आयुर्वेदात असं म्हटलं आहे, वीर्यम हि नाम जीवनम किंवा शुक्रायत्तम बलम पुंसाम. याचा अर्थ वीर्य पुरुषामध्ये शुक्र धातू आणि स्त्रियांमध्ये आर्तव धातू हे जीवनाचा आणि शक्तीचा आधार आहे. यालाच ओज या संकल्पनेशी जोडलं जातं.
ओज हे काय असतं?
ओज म्हणजे शरीरातली एक सूक्ष्म ऊर्जा, जी आपली प्रतिकारशक्ती, आपलं तेज, आपला उत्साह आणि एकंदरीत आपली जीवनशक्ती म्हणजे व्हायटल इसेन्स दर्शवते.
अच्छा.
आयुर्वेदानुसार अतिमैथुनामुळे किंवा लैंगिक ऊर्जेच्या अयोग्य वापरामुळे शरीरातील धातूंचा क्षय होतो, म्हणजे ते कमी होतात. विशेषतः शुक्र धातू कमी होतो आणि त्याचा परिणाम म्हणून ओज कमी होतं. यामुळे मग थकवा येणं, उत्साह नसणं, प्रतिकारशक्ती कमी होणं, अकाली म्हातारपण येणं असे परिणाम दिसू शकतात. या उलट जर लैंगिक जीवनात संयम ठेवला, इंद्रियांवर ताबा ठेवला तर ओज टिकून राहतं, ज्यामुळे दीर्घायुष्य मिळतं, तेज वाढतं, स्मरणशक्ती चांगली राहते आणि शारीरिक व मानसिक बळही वाढतं. हा आहे आरोग्याशी त्याचा थेट संबंध.
म्हणजे आयुर्वेद लैंगिक ऊर्जेकडे केवळ प्रजननाच्या दृष्टीने नाही, तर एकूण शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही पाहतोय. इथे मुद्दा पूर्णपणे त्यागाचा नाही, तर संयमाचा आणि त्या ऊर्जेच्या योग्य मॅनेजमेंटचा आहे असं म्हणता येईल का?
अगदी बरोबर. संयम आणि योग्य व्यवस्थापन.
मग याबद्दल आधुनिक विज्ञानाची काय भूमिका आहे? डॉक्टर घोडे यांच्या अभ्यासात यावर काही माहिती आहे का?
हो. आधुनिक विज्ञान जरी थेट ओज किंवा ब्रह्मचर्य हे शब्द वापरत नसलं तरी लैंगिक आरोग्य आणि लैंगिक वर्तनाचे जे परिणाम आहेत त्याबद्दलचे निष्कर्ष आयुर्वेदाच्या विचारांशी बरेच जोडणारे आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ अतिलैंगिक क्रिया म्हणजे हायपरसेक्स्युअलिटी किंवा लैंगिक व्यसनं जसं की पॉर्नोग्राफीचं व्यसन याचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतात हे आता सायन्समध्ये मान्य झालं आहे. यामुळे थकवा, चिंता, डिप्रेशन, नात्यांमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि काही वेळा पुरुषांमध्ये लैंगिक दुर्बलता म्हणजे इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा शीघ्रपतन म्हणजे प्रिमेच्युअर इजॅक्युलेशन यांसारख्या समस्या पण दिसू शकतात.
दुसरीकडे लैंगिक जीवनातला संयम आणि निरोगी दृष्टिकोन हा अनेक पॉझिटिव्ह गोष्टींशी जोडलेला आहे. यामुळे मानसिक शांतता, भावनिक स्थिरता राखायला मदत होते. टेस्टोस्टेरॉनसारख्या हॉर्मोन्सची पातळी निरोगी राहण्यास मदत होते, जी आपल्या ऊर्जेसाठी, मूडसाठी, स्नायूंच्या आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. आणि हेही लक्षात घ्यायला हवं की वीर्यामध्ये शुक्राणूंसोबत झिंक, फ्रुक्टोज आणि इतरही अनेक पोषक तत्व असतात, जी प्रजनन क्षमतेसाठी आणि एकूण शारीरिक ऊर्जेसाठी आवश्यक आहेत. त्यांचा अतिव्यय झाला तर शरीरावर ताण येऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे आयुर्वेदातील ब्रह्मचर्य या संकल्पनेचा जो गाभा आहे, म्हणजे लैंगिक ऊर्जेचा संयमित आणि सजग वापर, तो आजच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थ आणि सेक्शुअल वेलबीइंग या संकल्पनांशी नक्कीच जोडता येतो. अतिरेक टाळणं आणि संतुलन साधणं हेच इथेही महत्त्वाचं आहे.
तर डॉक्टर घोडे यांचा अभ्यासातून हे अगदी स्पष्ट होतंय की आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य हे तीन स्तंभ केवळ स्वतंत्रपणे महत्वाचे नाहीत, पण ते एकमेकांशी खूप घट्टपणे जोडलेले आहेत. म्हणजे त्यांचा एकमेकांवर परिणाम होत असणार, नाही का?
बरोबर, खरं म्हणे. अगदी बरोबर. हे त्रयोपस्तंभ म्हणजे आरोग्याच्या इमारतीचे तीन पायच आहेत. ते एकमेकांना आधार देतात आणि त्यांच्यातला जो समतोल आहे तीच निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली आहे. जसं आपण सुरुवातीला म्हटलं, घराचा एक खांब डळमळला तर संपूर्ण घरालाच धोका असतो. तसंच आहे हे.
कसं? म्हणजे एकमेकांवर कसा परिणाम करतात ते?
विचार करा ना, समजा आहार बिघडला, अयोग्य खाल्लं गेलं तर पचन बिघडणार. पचन बिघडलं की कदाचित झोपही शांत लागणार नाही.
हो, बरोबर.
आता झोप पूर्ण झाली नाही तर दुसऱ्या दिवशी खाण्यापिण्यावरचं नियंत्रण सुटतं, चिडचिड वाढते, मग इंद्रिय संयम राखणं अजून कठीण होतं.
हो ना.
किंवा समजा अतिमैथुनामुळे थकवा आला, अशक्तपणा आला तर त्याचा परिणाम झोपेवर आणि पचनशक्तीवर पण होऊ शकतो. हे असं चक्र सुरू राहतं.
म्हणजे हे तिन्ही एकमेकांवर अवलंबून आहेत.
अगदी.
त्यामुळे या तिन्ही स्तंभांमध्ये संतुलन राखणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा आहार योग्य असतो, झोप शांत आणि पुरेशी मिळते आणि इंद्रियांवर, विशेषतः लैंगिक ऊर्जेवर संयम असतो, तेव्हा शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात. ओज टिकून राहतं आणि व्यक्ती दीर्घायुष्यी आणि उत्साही जीवन जगू शकते. आणि डॉक्टर घोडे यांच्या लेखनातून हेच पुन्हा पुन्हा अधोरेखित होतं की या हजारो वर्षांपूर्वीच्या संकल्पना आजही तितक्याच महत्वाच्या आहेत आणि गंमत म्हणजे आधुनिक विज्ञानाच्या निकषांवरही त्या खऱ्या उतरतात.
खरंच. आजच्या या चर्चेतून डॉक्टर यशवंत घोडे यांच्या अभ्यासपूर्ण लेखनाच्या आधारे आपण आयुर्वेदातील आरोग्याच्या या तीन मूलभूत स्तंभांचं म्हणजे आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्यचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे समजून घेतलं. या तिन्हीचा समतोल साधणं एका निरोगी आणि समाधानी आयुष्यासाठी किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा जाणवलं. आणि या सगळ्या चर्चेतून एक महत्त्वाचा विचार पुढे येतो जो खरं तर या तिन्ही स्तंभांच्या मुळाशी आहे. तो म्हणजे संतुलन आणि संयम. कोणतीही गोष्ट अति केली की ती वाईटच, मग तो आहार असो, जागरण असो किंवा इंद्रिय सुख असो.
आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीचा मोह आणि अतिरेक अगदी सहज उपलब्ध आहे, तिथे आयुर्वेदाची ही प्राचीन शिकवण मला वाटतं अधिकच महत्वाची ठरते.
निश्चितच, अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय जो श्रोत्यांनी पण करावा. डॉक्टर घोडे यांच्या अभ्यासातून आपण आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य यातल्या संतुलनाचं महत्त्व पाहिलं. पण हाच संतुलनाचा आणि संयमाचा विचार आपण आपल्या आयुष्याच्या इतर भागांमध्ये पण लावला तर, म्हणजे आपलं काम आणि आराम, सोशल मीडियाचा वापर, आपले विचार, आपल्या भावना या सगळ्यामध्ये पण संतुलन साधण्याचा प्रयत्न केला तर त्याचा आपल्या एकूण शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्यावर किती सकारात्मक परिणाम होऊ शकेल यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे. या सखोल आणि अभ्यासपूर्ण चर्चेसाठी आपले खूप खूप आभार.